मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे व यामध्ये फ्रेश असे मी हे अर्धा कप स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. त्यामध्ये 1/4 कप पाणी टाकून आपण याची छान अशी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
सूप करण्यासाठी इथे मी अशा प्रकारचं भांडं घेतलेलं आहे व त्यामध्ये साधारण एक मोठा चमचा मी बटर टाकते. बटर आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकते, ती देखील आपल्याला छान परतून घ्यायची आहे. नंतर मी यामध्ये अर्धा कप कच्चे स्वीटकॉर्न टाकत आहे व 1/4 कप इथे मी बारीक अगदी चिरून असे हे गाजर घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. तर हे पहा, हे व्यवस्थित परतलेलं आहे. तर आता मी यामध्ये आपण जे मगाशी पेस्ट केली होती स्वीटकॉर्नची ती ॲड करते व ही देखील आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटे छान परतून घ्यायची आहे. स्वीटकॉर्नचा जो कच्चेपणा असतो तो जाईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे परतून झालेलं आहे. तर आता मी यामध्ये साधारण 2 ते 2.5 कप पाणी ॲड करते. तर हे पहा, पाणी ॲड करून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून साधारण 10 ते 12 मिनिटे छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्त हे सूप छान उकळलेलं आहे. तर आता मी यामध्ये इथे मी 1 कप हे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे व त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून त्याची स्लरी मी यामध्ये ॲड करते. तर स्वीटकॉर्नच्या सूपला आपण जे बारीक करून जे मिक्सरमध्ये स्वीटकॉर्न टाकलेलं आहे त्यामुळे बरीचशी थिकनेस येते, त्यामुळे जास्त यामध्ये कॉर्नफ्लोअर ॲड करण्याची गरज भासत नाही. तर अगदी थोडंसंच यामध्ये मी कॉर्नफ्लोअर ॲड केलेलं आहे व त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठ व पाव चमचा काळी मिरी पूड ॲड करते. हे देखील आपण व्यवस्थित या सूपबरोबर मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा, मस्त आपलं हे सूप गरमागरम असं हे रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी छान असं हे थिकनेस आलेली आहे या सूपला. तर आता आपण हे सूप गरमागरम सर्व करूयात. जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळेल.
तर ती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण 2 चमचे ऑलिव्ह ऑइल टाकूयात. ऑलिव्ह ऑइलऐवजी तुम्ही दुसरं आपलं रेग्युलर ऑइल जरी यूज केलं किंवा बटर देखील तुम्ही यूज करू शकता. ऑइल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये इथे मी 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते टाकूयात. आलं घेतलेलं आहे थोडंसं बारीक चिरून, ते टाकूयात. एक हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, ती टाकूयात. व इथे थोडासा मी कांदा घेतलेला आहे, तो टाकूयात. व हे थोडंसं आपण परतून घेऊयात.
आता मी इथे 3 चमचे हे गाजर घेतलेलं आहे बारीक चिरून, ते टाकूयात. हे बीन्स घेतलेले आहेत ते टाकूयात व कोबी घेतलेला आहे बारीक चिरून, तो टाकूयात. व या भाज्या देखील आपण साधारण 2 ते 3 मिनिटे तेलामध्ये परतून घेणार आहोत. या भाज्या मी परतून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये साधारण 3 ते 4 कप पाणी टाकूयात. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूयात. हे व्यवस्थित मिक्स करूयात. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे व यावरती झाकण ठेवून आपण साधारण 5 ते 6 मिनिटे सर्व हे सूप उकळून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटे झालेली आहेत. हे पहा, सूप देखील आपलं उकळलेलं आहे. आता मी त्यामध्ये अर्धा चमचा ही काळे मिरीची पूड टाकत आहे. हे थोडेसे चिली फ्लेक्स टाकूयात व हे थोडेसं मी हे ऑरेगानो घेतलेलं आहे ते टाकूयात. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये इथे मी हे 2 चमचे मोठे कॉर्नफ्लोअर घेतलेले आहे, त्यामध्ये साधारण अर्धा कप आपण पाणी टाकूयात व हे व्यवस्थित मिक्स करून आपण याची एक स्लरी करून घेणार आहोत. याच्या गुठळ्या होता कामा नयेत. हे पहा, जर तुम्ही डायरेक्ट यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकलं या सूपमध्ये तर त्याच्या गुठळ्या होतील, त्यामुळे आपल्याला हे असं व्यवस्थित इथे पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून मगच आपल्याला सूपमध्ये टाकायचं आहे. हे आता आपण टाकूया सूपमध्ये व हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
साधारण मिनिटभर आपण हे पुन्हा एकदा उकळून घेणार आहोत. तर हे आपलं veg soup रेडी झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी, तुम्ही पाहू शकता. वा मस्त. तर आता आपण गॅस बंद करूयात व हे सूप गरमागरम सर्व करूयात. तर तयार झालं आहे आपलं हे वेजिटेबल सूप. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व कशी झाली त्याचा मला अभिप्राय कळवा. धन्यवाद.